जोहार मित्रांनो, तर आत्ता मी आहे पालघरमध्येच, पण आपण आता जी आदिवासी आपले आदिवासी देवदेवता आहेत ना, त्यांचं मंदिर आहे इथे. आणि माझे इथे वाघोबाचं मंदिर ना, हां, ग्रामदैवत वाघोबाचं मंदिर आहे.
होय.
आता आपण त्या मंदिरात जात आहोत. हे बघा.
5 4
इथे साल आहे त्याचं,
होय.
काहीतरी दिसत नाही नीट.
पुसू का थोडं?
ते खाली बघ, इथे जरा हात फिरव.
हे बघ, इथे सहा आहे.
किती आहे बघ, 19.
1 9
पाणी पाणी घे जरा हातावर.
हे दिसत नाही दोन. हे तीन काय आहे?
तो हां
नितीन
नाही, शेवटी 4 आहे काहीतरी,
पाणी लाव. काही दिसत नाही.
हां, थांबा थांबा थांबा.
लाव.
कपडा नाही दिसतो तुम्हाला?
म्हणजे भरपूर जुनं मंदिर आहे.
हो, जुनं मंदिर आहे.
हो, तो कपडा देतो हिरवावाला.
कपडा नाही हे घेता याला.
या या या.
1904.
या तिकडे बाहेर
120 वर्ष झाली.
120 असतात.
जोहार.
जेव्हा
जोहार, जय आदिवासी. महिला मंडळ तुम्हाला पण जोहार. या जोस.
मी बोलायला लागलो तर पलटी.
दरवाजाला एक त्याच्यातला.
अरे
फक्त
जा ना इकडून.
सांभाळा.
असं दोन लावायचं
इकडची तिकडची नाही
सरपंच साहेब, वाघोबा देवाच्या म्हणजे जी देवी आहे ते नाव काय सांगा.
बोला. तिथं भवानी आहे तिथं.
हा, आणि तिचं काय?
ते विसरलं होतं पटकन, ते नाव लक्षात नाही येत.
ती भवानी माता.
एक भवानी माता आहे.
भवानी मातेला गजरा मग परत आम्ही कोणाला पाठवतो.
नाही, फुल व्हायला तेच लागत.
विसर आणला नाही ना.
आणि ती दुसरी देवी कोण आहे?
मुंडाला तेच ना नुसतं.
विसरलं होतं ना, ते नावा लक्षात नाही. फक्त आपला कसा एक सरपंच कसा असतं तसं
त्याच आपला
असं हा,
कसं तसं
घे ना ग तिकडे घाल ना भवानीला
मध्ये आपण नाव लिहिलं ना तिकडे.
हो, मध्ये लिहिलेले होते ते.
सरकत ना तो.
बरोबर लाव.
बारकं काय
एक साईड केलं ना.
ए राम. लग्नाला
पैसे पैसे डबल.
डबल
सुटका
दरवाजाला बांधला का?
बस ना.
हा, कसा बघ.
रिक्षा शाप खोका होईल तिकडे नेता नेता.
हा या साफ करायला.
त्याच्या अगोदर चार पाच जणी या साफ करा येऊ.
त्याच्या अगोदर साफ करा. लग्नाला या लागेल ना.
लग्नाला या लागेल ना. मला या लागल.
अगरबत्ती नाही का साडी सांभाळा.
हम्म? काय?
मला या लागल ना नवऱ्याला घेऊन.
नवरीला न्यायला लागेल.
चालूच या.
तो साफसफाई करा.
झेंडवडत
घेऊन
झेंडवडत झेंडवडत.
थांब. हा.
कालचे.
चालते. काल सांगितलं नको, संध्याकाळी पोरांनी तयारी केली ती.
अरे आम्ही वेळ आहेत, पण तुम्ही तर शाणे आहेत, रोज यायचा.
टाईम भेटायला पाहिजे ना पोरं, काही 8 वाजता येतं, काही 9 वाजता येतात.
जरा.